बघा, लक्ष द्या. काल आपण सलग येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज शिकलो. सलग येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज करायला शिकलो. 1, 3, 5, 7, 9, बरोबर? आता ह्या आहेत समसंख्या. किती आहेत सांगा बरं याच्यामध्ये संख्या?
चार.
चार संख्या आहेत. किती आहेत संघर्ष? चार संख्या. मग काय करायचं माहिती आहे? 4 गुणिले 4च्या पुढे येणारा अंक कोणता? चार पंचे 20. आलं तुमचं उत्तर. बघा करून, 2 आणि 4 आणि 6 आणि 8 बेरीज 20 येते का? 6 6 12, 12 आणि 8 20. येते का नाही? येते. तसंच पुढचं पण. इथं किती संख्या आहेत बघा. किती संख्या आहे? 5. आता या 5ला आपण गुणणार कितीने? 6ने. त्याच्या पुढचा अंक किती आलं? 5 7 30. बघा करून बेरीज. 2 आणि 4 6 आणि 8 आणि 10 30. आहे का नाही सोपं? मग आता ह्याची बेरीज तुम्ही सांगायची आहे. सांगा बरं किती येईल, पटकन सांगायची आहे. इथं काय लिहू मी? 40 नाही रे, अंक किती आहे? 6 गुणिले 7. मग किती येणार उत्तर? 42. आहे का नाही सोपं? आवडली का ही ट्रिक? मग कोण वाजवणार टाळ्या?